ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Sairam electronics and batteries, electronic आणि इन्व्हर्टर बॅटरी यामध्ये mobile, laptop, L E D T V, fridge, washing machine, आटा चक्की, microwave oven, water purifier, home theatre, शून्य टक्के फायनान्सच्या भरपूर ऑफर्स. ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. अहिल्यानगरचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या आदेशानं कारगिल ग्रुप कंपनी आणि सिंजेंटा फाउंडेशन इंडिया यांचे सी एस आर फंडामधनं आणि विद्यमान फिरते पशु चिकित्सालयचे लोकार्पण कणगरचे सरपंच सर्जेराव घाडगे आणि ग्रामस्थांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आलं. सदर मोबाईल व्हॅनच्या माध्यमामधनं आजारी पशु रुग्णांवरती शेतकऱ्यांच्या दरामध्ये उपचार सुविधा, रोगप्रतिबंधक लसीकरण, पशु आहार आणि आरोग्याबाबत तज्ज्ञ पशुवैद्यकीयांमार्फत मार्गदर्शन, शासनाच्या विविध योजनांची माहिती, अत्यावश्यक सेवा पशुपालकांना मोफत उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. सदर सेवेसाठी त्र्याऐंशी नव्वद ऐंशी सत्तर साठ हा टोल फ्री क्रमांक देण्यात आलाय. ज्या शेतकऱ्यांच्या गाय गोठ्यावर गायी, शेळ्या, मेंढ्या आणि इतर पशु आजारी असतील, लसीकरण करायचं असेल तर शेतकऱ्यांनी या नंबरवरती फोन करून माहिती दिल्यास सदर मोबाईल व्हॅन आणि त्यामधील तज्ज्ञ डॉक्टर्स शेतकऱ्यांच्या गोठ्यावर जाऊन मोफत उपचार करणार आहेत. सदर सेवा सुरू केल्यामुळे ग्रामस्थांनी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार सुजय विखे पाटील आणि अक्षय कर्डिले यांचे आभार मानलेत. यावेळी कारगिल ग्रुप आणि सिंजेंटा कंपनीचे पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर छत्रपती आचने आणि डॉक्टर संजय शिरसाट यांनी सदर यंत्रणेची माहिती देऊन जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या सेवेचा लाभ घ्यावा असं आवाहन केलंय. याप्रसंगी उपसरपंच बाळासाहेब गाडे, सोसायटीचे chairman Ansar Shaikh, vice chairman Bhausaheb Sitaram Ghadge, Mohammadbhai Inamdar, Subhash Nalkar, Shankar Jadhav, Vishnu Ghadge आदींसह दूध उत्पादक शेतकरी या ठिकाणी हजर होते. मनोज साळवे, c चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.